तिनं काय केलं ते अख्खं घर अजून वेळ असतो आपल्याकडं तू मला कारण की तू मला म्हटलं तर तुझा जान्हवी तुझ्या ग्रुप मध्ये हवी आहे ते माझं मी बघेन गोष्टी वेगळं असं काय काय म्हणून ठेवलं तू आता ना तुला आता जोडस तरी तू समज या गोष्टीला परत माझ्यावर येऊ नको ती बोलून गेले आणि तू माझ्यावर येत जा प्रत्येक वेळेला तिचं कशाला घेऊन बसते तू घेऊन स्वतः काय केलं असते बघ आता मी माझं बरोबर केलंय तो तुला वाटतं ना आम्हा तू आमच्यावर येऊ नको आम्ही पण बरोबर करतोय आमचं ते सांगितलं मी तुला तेच सांगतो ते आणि मी तिचा मी आणि ती बघून घेऊ तू माझ्यावर येऊ नको महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका